नंदुरबार येथे युवकाच्या हत्येच्या निषेधात आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. हा मोर्चा शहरातील नेहरू चौकापासून निघून गांधी पुतळा, सोनार खुंट, साक्री नाका मार्गे नवापूर चौफुलीवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दोषींवर कारवाई करा अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. या मोर्चात युवक, महिला सर्वजण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना विविध मागण्यांचे निवेदन मोर्चेकऱ्यातील महिलांनी सादर केले. मोर्चातील काही जणांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याने दगडफेकीचा प्रकार दगडफेकीच्या प्रकारानंतर जमावाने वाहनांची तोडफोड केली व नासधूस केली. त्यामुळे जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. तसेच जखमी पोलीस कर्मचारी व काही जणांना उपचारासाठी मदत कार्य करीत रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराड हे नंदुरबारात दाखल झाले. शांततेचे आवाहन पोलिसांनी केले.